नमस्कार, मी नितेश पवार, Baba Talkies मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सिनेमाचे हिरो या सदरामध्ये आज आपण भेटणार आहोत दिग्गज विग मेकर आणि मेकअप आर्टिस्ट सुरेंद्र साळवी. नमस्कार सर. तर सर की ह्या क्षेत्राकडं बेसिकली तुमचं कोणी परिवारामधलं आहे की कोण आहे, कसं काय तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलात?
नाही, या क्षेत्रामध्ये माझं कोणी नव्हतं. मी पहिलं पूर्वी म्हणजे म्हणजे 12वी केल्यानंतर मी mill line, turner fitter course, clerical job असे मी केले. आणि टर्नर फिटरचा कोर्स करत असताना ना पार्ट टाइम हे काम शिकत होतो. श्री विजय मापसेकर मेकअप आर्टिस्ट होते, त्यांच्याकडे, ते सारिकाचे मेकअप आर्टिस्ट होते, त्यांच्याकडे विगचं काम मी पार्ट टाइम शिकत होतो. त्याच्यानंतर जेवढे 1-2 वर्ष केलं, त्याच्यानंतर मी दादाला, अनिल दादा, प्रदीप दादा यांच्याकडे जवळजवळ मी 14 वर्ष केलं, म्हणजे जवळजवळ 81 ते 95 पर्यंत.
ते गेटअपचे मास्टर होते हे विग हेअर आणि गेटअप.
हो हो हो, चलो कुली, मर्द, अल्ला रखा वगैरे ज्या फिल्म्स, खुदा गवाह वगैरे त्या सगळ्या. तर मी त्यावेळेला त्या ऍक्टर लोकांकडे जायचो, म्हणजे त्यांच्या विकसाठी जायचो. त्यावेळेला म्हणजे म्हणजे मनमोहन देसाई साहेब, त्यांचे प्रकाश मेहराजी यांच्या मोठमोठ्या फिल्म्स केल्या ना आम्ही, मुकुल आनंदजी, हम वगैरे, खुदा गवाह. त्याच्यामुळे विग वगैरे ऍक्टरना दाढ्या मिशा लावायला मी त्यांच्याकडे जायचो ऍक्टर लोकांना. तर ते खूप सिनियर लोकांचे काम हा करता करून मी आलो.
नाही, करता करता त्या अनुषंगाने तुम्ही आतमध्ये आलात.
हा.
मग तुम्ही नंतर किती म्हणजे सिनेमा इंडिव्हिज्युअल कधी झालात, किती सिनेमा केलात, काही ऍक्टर केलात तुम्ही?
मी जवळ 95ला स्वतःच सुरू केलं. मग माझी पहिली फिल्म मुन्नाभाई म्हणून आपले डायरेक्टर आहेत, त्यांची देवता फिल्म होती.
सुरू.
तिथे आदित्य पांचोलीजी आणि किरण कुमार वगैरे त्यांचे गेटअप आम्ही बनवले. ती माझी पहिली मूवी. त्याच्यानंतर मग मी सुरू केले, म्हणजे एक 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 फिल्म यायला लागले. मग माझे मुलं एक म्हणजे माझ्या माणसं जॉईन झाली, एक एक माझा भाऊ, माझी बहीण, त्याच्यानंतर एक संतोष गुरव म्हणून होते ते. आणि असे एक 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 करत मग माझं थोडं डेव्हलप झालं. आणि मग मी फिल्म मोठमोठ्या फिल्म्स केले मी. आणि त्याच्या सांगायचं काय की मला राजकुमार साहेबांची पण माझे म्हणजे पर्सनल असं टच होतं, बोलणं वगैरे. शम्मी साहेबांच्या अल्ला रखामध्ये काम केलं, जॅकीजींचं पण मी केलं, देवानंद साहेबांचं केलं. म्हणजे भरपूर लेजंड लोकांशी मी भरपूर केलं.
भरपूर.
किशोर दाच्या फिल्मची केली मी.
क्या बात, क्या बात, क्या बात.
आणि खूप छान माणसं होते, लेजंड माणसं होते ती.
मुळात कसं आहे की मेकअप आर्टिस्ट तर दादा आहेतच, पण विग म्हणजे केस, दाढी, मूछ, दादा हा एक तो प्रकार आहे ना की रियालिटी आणि ते की विग म्हणजे कशा पद्धतीनं आपण हे करतो, म्हणजे त्या गोष्टीकडे जातो बेसिकली.
कसं आहे की माझं सुरुवातीपासूनच असं नाही, पूर्वी कसे वीग असे कळून यायचे की तो स्टीप म्हणजे वीग वाटायचे. आता कसं की वीग हा वीग नाही वाटला पाहिजे. म्हणजे समजा एखाद्या ऍक्टरला आपण एका एक डिझाईन आहे आणि मग ही ती डिझाईन त्या ऍक्टरला सूट झाली पाहिजे, ते नॅचरल वाटलं पाहिजे, तरच त्याची ब्युटी आहे. माझ्या कंपनीचं नाव सुद्धा मी नॅचरल हेअरच ठेवले. आणि माझे जेवढे जेवढे गेटअप झाले खूप नॅचरल वाटले. आणि
नाही, नेट नाही दिसला पाहिजे वगैरे तसं विग नाही वाटला पाहिजे बेसिकली.
हा वीग नाही वाटला पाहिजे
तर ती गोष्ट आहे की प्रत्येक मेकअप आर्टिस्ट प्रचंड क्रिएटिव्ह असतो. म्हणजे ठीक आहे, जसं की सर खूप छान बोलले सर आता की समजा मला विग लावायचा असेल तर मला माझं बॉडीचं म्हणजे बेसिकली कलर, स्किन टोन काय मला सूट होईल, मग ते माप घेणं, त्याच्यानंतर प्रॉपर त्याचा नेट बनवणं.
हो.
पहिल्यांदा नेट थोडं थिक यायचे, आता खूप चांगले आता आले बेसिकली.
आता खूप, आता फॉरेन वरून मटेरियल आलं आणि आता खूप डेव्हलप झालं, पूर्वीच्या पेक्षा खूप डेव्हलप झालं.
हा, बाहेरचं मटेरियल येतं. हा, आणि त्यावेळेला कशी क्वालिटी वर्क व्हायचं, म्हणजे त्यावेळेला जेव्हा म्हणजे आता 40 वर्ष पकडा, 30-35 वर्षामध्ये, तर मला असं विचारायचं दादा तुम्हाला की बेसिकली त्यावेळेचा जो तुमचा काळ होता, अजून पण तुम्ही आहात असं काही नाही, अजूनही सिनियर आहात तुम्ही, पण त्यावेळेचा मेकअप, हेअर वगैरे आणि ह्या वेळचा काय तफावत काय बेसिकली?
चालेल. हो. तफावत म्हणजे काय, ते थोडंसं गडद असायचं. म्हणजे समजा आता विग म्हणा किंवा हेवी हेवी वगैरे असायचे किंवा असं नॅचरल वाटत नव्हते थोडे. त्यावेळेला चालून झाले, त्यावेळेला हिट फिल्म पण हिट व्हायच्या तेवढ्या करून. आता खूप म्हणजे लोकांना म्हणजे टेक्निकली सगळं खूप खूप पुढे गेलेलं आहे.
नाही, म्हणजे आता टेक्निकली गोष्टी पण भरपूर झाल्या, VFX animation मध्ये घासलं जातं, कुठं काय केलं जातं, पुढे गेलेलं आहोत.
म्हणजे आता टेक्निक आता खूप पुढे गेलेलं आहे, मटेरियल बी एकदम सॉलिड आलेलं आहे, बाहेरून वगैरे आम्ही इम्पोर्ट करतो.
मटेरियल पण इझी व्हायला लागलं, त्यावेळी तुम्हाला क्रिएट करावं लागायचं.
हो, सगळं. आणि आता माझ्याबरोबर माझा भाऊ आहे ना जितेंद्र साळवी, तो पण माझ्याबरोबर असतो. आणि आताचे तो का मी समजा मी ऋषी सरांच्या करत असतो, तो रणबीर कपूर यांच्याबरोबर करतो. म्हणजे सिनियर लोकांना मी हँडल करतो आणि यंग जनरेशन जेवढे ऍक्टर्स असतील तर तो माझा भाऊ हँडल करतो त्यांना जाऊन वगैरे. आणि माझा स्टाफ पण भरपूर आहे. मग आम्ही साऊथच्या पण फिल्म करतो.
जास्त करतात कारण नाव खूप मोठं आहे तुमचं, सुरेंद्र विग नाव मोठं आहे.
हो, साऊथच्या पण, इथे मुंबईच्या. <laughs>
बेसिकली मला आता एक असा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा वैयक्तिक लेवलला की येणारा जे युथ आहे, म्हणजे जे मेकअप आर्टिस्ट, कॉस्ट्युम्स असतील, म्हणजे जे पण डायरेक्शन पासून जेवढे डिपार्टमेंट असेल, तर त्या युथला तुम्ही काय मेसेज द्याल तुमच्या वतीने?
मेसेज हे बघा, तुम्ही हार्ड वर्क करण्याची तयारी ठेवा. तुम्हाला लगेच सक्सेस मिळणार, ते सक्सेस लॉंग रन चालत नाही. तुम्ही स्टार्टिंग पासून मेहनत केली तर आज ना उद्या तुम्हाला स्ट्रॉंगली फळ मिळणार. हे माझा एक्सपिरियन्स मी सगळ्यांना सांगतो. आणि आज माझ्याकडे म्हणजे स्टाफ पण चांगला आहे, माझं सगळं डेव्हलप आहे, सगळं वेल आहे, देवाने मला चांगलं केलेलं आहे. आणि मला त्या इंडस्ट्रीचं, आमच्या फिल्म इंडस्ट्रीचं मला खूप आभार मानायचे की मी सगळं म्हणजे टर्नर फिटर म्हणा, क्लरिकल म्हणा, पॅकिंग डिपार्टमेंट सगळं करत करत मी या लाईनमध्ये आलो. या लाईनने मला एक्सपिरियन्स दिला, मला चांगलं सपोर्ट केला आणि खूप छान आमची फिल्म इंडस्ट्री आहे. आणि मला तर मी जनरेशनला काय सांगेन, तुम्ही मेहनत करा, मेहनतीचं तुम्हाला फळ नक्कीच मिळणार आहे. शॉर्टकटमध्ये तुम्ही जाऊ नका,
Perfect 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 perfect, thank you.
हे मला एक सांगणं आहे.
खूप छान दादा तुम्ही सल्ला दिलेला आहे, तर लक्षात ठेवा दादाने जो सल्ला दिलेला आहे तो.
Thank you.
आणि विग म्हणजे कसे की आमचे जे पण सिनियर मेकअप आर्टिस्ट आहेत हे पूर्णतः मेकअप आर्टिस्ट आहेत. म्हणजे तुम्ही गेटअप असू द्या, गेटअप म्हणजे चीर फाड मार धाड भूत बनवणे काही असू द्या, तो एक गेटअपचा भाग येतो. त्याच्यानंतर मेकअपचे प्रचंड वेगवेगळे प्रकार येतात. त्याच्यानंतर विग, दाढी, विग, मुस्टॅच लावणं रियालिटी लेवलचा भाग येतो. म्हणजे एखाद्या ऍक्टरला जसं आता रामायण वगैरे महाभारत सगळे झाले, तर एखाद्या ऍक्टरला घेऊन वेगळ्या दुनियामध्ये घेऊन जायचं, तर ते विग आणि म्हणजे दादांकडे आत्ता बोलताना, हा दादांकडे बोलताना एक वेगळा अनुभव आला की ते परिपक्व मेकअप आर्टिस्ट म्हणतात, तर ते तसं त्यांच्याकडून आता आपण शिकलेलो आहोत, अनुभव घेतलेला आहोत.
तो लुक देण्याचा.
तर thank you so much दादा, Baba Talkies च्या वतीनं तुमचे स्वागत.
Thank you. नमस्कार.
Thank you दादा.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you very much.